नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या जाहिरातींचा लाभ गरजू विद्यार्थ्यांना होईल. MPSC पूर्वपरीक्षा 2023 बाबत एक प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेले आहेत. त्याबाबत आपण माहिती जाणून घेऊया. राज्य सेवा मुख्य परीक्षा 2023 संदर्भात वैद्यकीय अहवालाबाबतचे हे प्रसिद्धीपत्रक आहे. राज्य सेवा मुख्य परीक्षा 2023 या परीक्षेची सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील उमेदवारांची वैद्यकीय चाचणी घेण्यात आलेली आहे. वैद्यकीय चाचणीच्या अनुषंगाने उमेदवारांची पदांसाठीची पात्रता विचारात घेतल्यानंतरच संबंधित पदासाठीच्या निवडीकरता त्यांचे विचार होऊ शकतो. सदर पदाच्या जाहिराती उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब व सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ या पदांकरिता विशिष्ट शारीरिक मानके विहित करण्यात आलेली आहेत. सदर मानकांची पूर्तता करत असणाऱ्या उमेदवारांनी त्यानुसार या परीक्षेकरता सादर केलेल्या अर्जात तसा दावा केलेला असेल व वैद्यकीय प्रमाणपत्रात वैद्यकीय मंडळाने तरतुदीनुसार मानके नमूद केली असतील तरच अशा उमेदवारांचा या पदाकरिता विचार होऊ शकेल, अन्यथा नाही. या पार्श्वभूमीवर वैद्यकीय महामंडळाने संबंधित उमेदवारांच्या तपासणीनंतर दिलेले वैद्यकीय प्रमाणपत्राच्या प्रती त्यांच्या प्रोफाईलमध्ये स्वतंत्ररित्या पाठविण्यात येतील. तदनंतरच संबंधित उमेदवारांनी अपिलाकरिता लिंक उपलब्ध करून देण्यात येईल, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी.